नमस्कार, मी अभिलाषा, स्वागत आहे तुमचं छापा काटावर. आज आपण बोलणार आहोत नाशिक Trimbakeshwar येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याबद्दल, ज्याच्या तारखा नुकत्याच जाहीर झाल्या आहेत. हा कुंभमेळा जो दर बारा वर्षांनी होतो, हा भारतातील एक महत्त्वाचा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक सोहळा आहे. यंदा हा मेळा अठ्ठावीस महिन्यांचा असणार आहे आणि यामध्ये लाखो भाविक सहभागी होणार आहेत. चला जाणून घेऊयात या मेळ्याच्या तारखा, तयारी आणि त्यांचं धार्मिक महत्त्व याबद्दल सविस्तर माहिती. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव आहे, जो नाशिक, Trimbakeshwar, प्रयागराज, हरिद्वार आणि उज्जैन या चार ठिकाणी दर बारा वर्षांनी आयोजित केला जातो. नाशिकमध्ये हा मेळा गोदावरी नदीच्या तीरावर आणि Trimbakeshwar येथे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या Trimbakeshwar मंदिराजवळ होतो. धार्मिक मान्यतेनुसार समुद्र मंथनातून निघालेल्या अमृताचा घडा येथे ठेवण्यात आला होता आणि त्यामुळे कुंभमेळ्याचे विशेष महत्त्व आहे. या मेळ्यात साधू महंतांचे अमृत स्नान पूर्वी म्हणजेच पूर्वी शाही स्नान आणि भाविकांचे पवित्र स्नान मोक्षप्राप्तीसाठी महत्त्वाचे मानले जाते. यंदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शाही स्नानऐवजी अमृत स्नान हा शब्द प्रचलित केला आणि नाशिकमधील आखाड्यांनीही ही परंपरा स्वीकारली आहे. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा एक जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत जाहीर झाल्या. या बैठकीत तेरा प्रमुख आखाड्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. कुंभमेळ्याची सुरुवात एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी ध्वजारोहणाने होईल. पहिले अमृत स्नान दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस, दुसरे एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस आणि तिसरे बारा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस रोजी होईल. हा मेळा चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चालेल. नाशिक आणि Trimbakeshwar येथे वैष्णव आणि शैव आखाडे अनुक्रमे रामकुंड आणि कुशावर्त येथे स्नान करतील. यंदा साधुग्रामसाठी चारशे एकर जागा निश्चित करण्यात आली आहे आणि दोनशे पंच्याहत्तर कोटींचा निधी मंजूर झाला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी कुंभमेळा प्राधिकरण स्थापनेची घोषणाही केली आहे. कुंभमेळ्यात तेरा प्रमुख आखाडे सहभागी होतात, ज्यात वैष्णव आणि शैव संप्रदायांचा समावेश आहे. नाशिकमध्ये वैष्णव आखाडे रामकुंडावर तर शैव आखाडे Trimbakeshwar येथे स्नान करतात. यंदा प्रथमच हे आखाडे नियोजनासाठी एकत्र आले, जे पेशवे काळापासून वेगवेगळे स्नान करत होते. साधू महंतांनी तारखा जाहीर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीचा आग्रह धरला होता, ज्यामुळे नियोजनाला गती मिळाली. आखाड्यांचे प्रमुख साधू आणि स्थानिक महंत यांनी या बैठकीत आपल्या भावना व्यक्त केल्या आणि सर्वांनी तारखांना मंजुरी दिली. कुंभमेळा हा केवळ धार्मिक सोहळा नाही, तर सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संगम आहे, जेथे जगभरातून भाविक आणि पर्यटक येतात. गोदावरीच्या पवित्र स्नानाने आत्म्याला शांती मिळते असा विश्वास आहे. Trimbakeshwar येथे ज्योतिर्लिंग असल्याने येथील स्नानाला विशेष महत्त्व आहे. मेळ्यात साधू महंतांचे प्रवचन, भजन आणि धार्मिक विधी यांचा समावेश असतो. यंदा तंत्रज्ञानाचा वापर करून हा मेळा अधिक व्यवस्थित आणि सुरक्षित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीस हा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून एक अविस्मरणीय अनुभव असेल. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणारा हा मेळा चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चालेल आणि या तीन अमृत स्नानाचा समावेश असेल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली नियोजनाला गती मिळाली आहे. तुम्हीही या मेळ्याला भेट देण्याचा विचार करत असाल तर आत्तापासूनच तयारीला लागा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर करा. धन्यवाद.